नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. उद्याच्या मित्रांनो सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं ओपनचा बैलगाडा शर्यत होणार आहे. त्यासाठी प्रथम क्रमांक 71 51 31 21 11 5000 आणि लाईव्ह असणारे मित्रांनो P3 या चॅनलवरती. तसेच या मैदानासाठी आपला मित्रांनो सर्वांचा लाडका रुस्त हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूर देखील मित्रांनो उद्याच्या माऊलीच्या मैदानात येणार आहे. आणि त्याचा पायरासुद्धा फिक्स झालेला आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, आपल्याला नक्कीच सुंदर अशा उद्याची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे, कारण की बकासूर सध्या आपल्या सर्वात टॉपच्या स्पीडमध्ये पळत आहे. कालच झालेल्या मैदानात कडेने 2 नंबरचा मानकरी झालेला आहे माणिकरावसोबत. तसंच मित्रांनो, उद्या आपल्याला माहुलीसोबत एका जुन्याच पायऱ्यात पळताना दिसणार आहे आपल्याला बकासूर. आणि बकासूरचा पायरा मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी मित्रांनो, मागेच झालेल्या मैदानात कडेने 1 नंबर पळाला होता, असा वजीर 916 हा मित्रांनो पायरा आहे उद्याच्या मैदानात.